नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच ना. उपवासाची झटपट अशी रेसिपी म्हणजे आज आपण बटाटे वडे बनवतो आणि त्याच्यासोबत चटणी. बटाटे उकडून कट करून घेतलेत. फोडणीला तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये जिरं, क्रश केलेली अद्रक आणि मिरची दोन मिनटं परतून घेतली. त्याच्यामध्ये भाजी टाकली, थोडंसं चवीनुसार मीठ, काली मिरी पावडर सर्व मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्येच दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, लिंबू, थोडीशी साखर आणि कोथिंबीर. भाजी तयार करून झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर गोळे तयार करून घेतले. आता बॅटर बनवण्यासाठी भगरचं पीठ, चवीनुसार मीठ आणि लाल काश्मीरी पावडर, पाणी टाकून सैलसर असं भज्यांच्या पिठाप्रमाणे बॅटर तयार करून घेतलं. त्याच्यामध्येच आता हे गोळे टाकून घ्यायचे. कढईमधला तेल छान मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. खरपूस वडे तयार करून झाले की बॅटर थोडंसं तेलामध्ये टाकायचं, कुरकुरीत काढून घ्यायचं. आता हे कुरकुरीत केलेलं बॅटर त्याच्यामध्ये सुकं खोबरं, शेंगदाणे, मीठ आणि लाल तिखट चटणी बनवून घ्यायची. गरमागरम वडे आणि चटणी तयार आहे.